Hi, hello, good morning. मी उर्मिला, माझ्या आणखीन एका मराठी ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समृद्धीचा आणि आरोग्याचा जावो आणि ह्या या वर्षीची दिवाळी ही तुम्हाला सुखा समृद्धीची आणि भरभराटीची जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. चला आता व्हिडिओला सुरुवात करू. तर आज आहे ना मळ्यात थोडेसे काम कमी आहे, तर आज आहे ना घर आवरायचं आहे मला. तर जायचं आहे मला सणासुदीचं घर आवरलं ना भारी वाटतं. तर चला घाईच्या घाई गडबडीमध्ये आज घर आवरणार आहे. तर कशा पद्धतीने आवरते ही तुम्हाला ह्या व्हिडिओमधून दाखवणार आहे. तर दोन रूम आवरणार आहे, एक मी किचन आणि बेडरूम हे दोन्ही आज आवरून घेणार आहे आणि त्यानंतर मग बाकीचे पुढचा हॉल आणि ते आवरणार आहे. तर चला व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा.
तर चला आता आहे ना बेडरूमपासून सुरुवात करते. सुरुवातीला आहे ना बेडरूम घेते आवरायला. तर हे बघा असा पसारा आहे बेडरूममध्ये. तर हा सर्व पसारा आहे ना बाहेर घ्यायचा आणि त्यानंतर मग आवरून घ्यायचं. तर इथं देवघर पण आहे, म्हणजे देव पण बाहेर घ्यायचे आहे मला. टेबलवरती पसारा बघा, तर एवढा पसारा आहे ना हा बाहेर घेते आणि त्यानंतर मग झटकून वगैरे घ्यायचं. तर आज जोडीला कोणीच नाही, विराज पण कॉलेजला गेला आहे, तो आल्यानंतर तो पण आवरू लागल, पण त्या तो येईपर्यंत आहे ना मग एकटीलाच करायचं आहे. तर आता सुरुवातीला ना हे कपडे वगैरे टांगलेले आहे, तर हे घेऊन बाहेर घेते. आणि शेतकऱ्याचं म घर म्हटल्यानंतर तिथं काही पसाऱ्याला कमीच नसतं, भरपूर असा पसारा असतो. तर जे मळ्यातून आणलं ते घरामध्ये आणून ठेवत असतो. तर हा सर्व पसारा बाहेर घ्यायचा म्हटलं ना खूप मोठं संकट. तर कोणी जोडी असला ना तर मग काही वाटत नाही, पण ह्या वेळेस आहे ना दीदी पण नाही आहे आणि विराज पण नाही आहे, कारण प्रत्येक वेळेस घर आवरायचं म्हटलं ना दोन्ही दोघं पण असतात, दोघं पण आवरू लागतात, त्यामुळं काही वाटत नाही. तर आता एकटीलाच आवरायचं म्हटल्यानंतर का थोडंसं कंटाळाच येणार आहे, तर काही हरकत नाही, पण आवरावं तर लागणारच आहे, कारण सणासुदीचं घर आवरणं म्हणलं तर घरामध्ये ना फ्रेश वाटतं घर आवरल्यानंतर. आणि आम्ही कसं घर आवरायचं म्हटल्यानंतर घरातला सर्व पसारा काढून घ्यायचा आणि घर धुवून घ्यायचं, तर तेव्हाच असं घर आवरल्यासारखं वाटतं. तर बघा सर्व पसारा आणलाय बाहेर, थोडेसे राहिले आता ते पण घेते आणि त्यानंतर विराज पण येईल. किचनमधला काहीच सामान घेतलं नाही मी बाहेर, तर अगोदर आहे ना बेडरूम आवरून घेते म्हटलं, त्यानंतर किचन आवरते, कारण बाहेर पण खूप आबाट आलेलं आहे. कारण एवढं जर बाहेर घेतलं आणि पाऊस जर आला ना परत फजिती व्हायची, त्यामुळे आहे ना अगोदर बेडरूम आवरून घेते. आणि इथं ना शिवाजी महाराजांचा फोटो लावलेला आहे, तो फोटो काही मला काढताच येई नाही, त्यामुळे आहे ना तो फोटो मी तसाच ठेवला आणि अगोदर झटकून घेते, तोपर्यंत विराज जर आला ना तर तो काढून घेईल. आणि कपाट पण सरकून घ्यायचं आहे, तिथं अशा आपल्या घरामध्ये वायरी वगैरे राहत असणार त्या पण होत्या लावलेल्या, नवरात्रामध्ये लाईटिंग लावलेली होती ना, तर ते वायर पण तशीच होती, ती पण काढून घेतली. आणि किती दररोज आपण वरचीवर जरी आवरलं ना तरी धूळ वगैरे येतेच खिडक्यांमधून. तर बघा किती धूळ आलेली आहे. आता ही एवढी झटकून वगैरे झालं आहे, आता हे झाडून घेते आणि त्यानंतर आहे ना पंपाने घर धुणार आहे मी, कारण औषधाचा पंप असतो ना त्यामध्ये थोडंसं कीटकनाशक टाकलं का त्याने घर धुवून घ्यायचं. मग मुंग्या झुरळं आणि ज्या आपण कातिंग वगैरे असते ना ते काही लागत नाही.
तर आता आहे ना फॅन झटकून घेते, कारण घर वगैरे झटकून झाडून झालं आणि फॅनच राहिलाय तर फॅन पुसून घेते. टेबलवरती उभी राहिली मी, हात पुरत नव्हता पण टेबलवरती उभी राहून आहे ना घर झटकून घेते. विराज काय आलेला नाही अजून, तर बराच उशीर झाला. आता बघा फॅन पण पुसून झालाय आता. आणि आता घर धुवून घेते. पंपामध्ये ना पाणी टाकलं, लिंबाचं पाणी केलं आहे, कीटकनाशक टाकलं आणि थोडंसं आहे ना निरमा पावडर पण टाकली. ते हे सर्व टाकून आहे ना घर धुवून घेते. सर्व भिंती आणि वरचा जो स्लॅब आहे ना तो पण धुवून घेते. आणि त्यानंतर मग पाणी जायला पण जागा नाही आहे, कारण पाणी पण इथंच भरावं लागतं, त्यामुळं थोडंसं पंपानी ना थोडंसं बरं पडतं, जास्त पाणी होत नाही. म्हणजे काय होतं दुसऱ्या घरांमध्ये पण पांगून जातं आणि पंपानी ना पाणी जागीच पडतं. जर असं जर पाणी मारलं ना तर दुसऱ्या घरामध्ये पाणी जातं, मग दुसरं घर पण ओलं होऊन जातं. त्यामुळं पंपानी धुवून घेतलं मी. तर सगळे काने कोपरे निघून जातात पंपानी, त्यामुळे ना पंपानी धुवून घेत असती. आणि दरवर्षी आम्ही पंपानीच भिंती वगैरे धुवून घेतो, त्यामुळे ह्या वर्षी पण आहे ना पंपानीच घर धुवून घेते. तर बघा ध घर आता भिंती वगैरे सर्व धुवून झाले आहे. खाली जो कोबा आहे ना तो पण धुवून घेते, त्याच्यावर भरपूर धूळ साचलेली असते. तर तो धुवून आहे ना एका बादलीमध्ये पाणी भरून घ्यायचं आणि त्यानंतर मग हे पाणी ना बाहेर फेकून द्यायचं. तर हे बघा किती स्वच्छ दिसतं ना लगेचच घर. तर सगळी धूळ वगैरे सगळी जाती ना मग, त्याच्यामुळे ना ते खूप स्वच्छ दिसतं. तर असं धुवून घेतल्यानंतर तर हे बघा आता हे सर्व पाणी ना एका कोपऱ्यामध्ये गोळा करून घेते आणि बादलीमध्ये भरून घेते. म्हणजे ना मग सर्व पाणी ना एका ठिकाणी जमा होतं आणि बाहेर फेकून द्यायचं मग हे पाणी. तर ते पण आहे ना सुपलीनी भरून घेते मी आता, झाडूनी आणि सुपलीनी भरून घेते आणि बादली भरून घ्यायची. तर बघा या अशा पद्धतीने आहे ना घरामधलं पाणी भरून घेते मी. आणि पाणी बघा बादलीमध्ये किती खराब झालं आहे, तर आता अजून एका पाण्याने धुवून घेते. तर बघा अशा पद्धतीने ना घर साफ झालं. तो फोटो मला काढताच आला नाही आणि विराज पण नव्हता त्यामुळं. तर बघा अशा पद्धतीने ना हे घर साफ झालं आहे. आता बेडरूम झाला आहे, तर आता आहे ना किचन क आवरून घेते. तर बराच वेळ झाला आता, म्हणजे दोन वाजले. तर अशा पद्धतीनं घर साफ झालं दोन वाजेपर्यंत बेडरूम. आणि एकटीच होती, नाही तर विराज जर असताना लवकरच साफ झाला असतं, म्हणजे जोडीला असलं म्हणजे भा सामान बाहेर घेऊ लागायला आणि पाणी मारलं असतं त्याने, त्यामुळे ना मग लवकर साफ झालं असतं. तर आता मी एकटीच होते ना, त्यामुळे दोन वाजेपर्यंत गेलं. तर आता हा किचन आहे ना हा आवरून घ्यायचा आहे. तर यात याच्यामधला पण सगळा पसारा आहे ना हा माळ्यावरचा रॅकवरचा म्हणजे सगळे भांडे बाहेर घ्यायचे आणि हा किचन पण आवरून घ्यायचा आहे आता. तर चला आता आहे ना हे सर्व आवरून घेते आणि त्यानंतर मग तुम्हाला परत दाखवते. आणि किचनवरती राडा तसाच येतो बघा सकाळचा स्वयंपाकाचा. तर सुरुवातीला अगोदर ते आवरून घेतलं, तर आता हे डबे काढून घेते मी. तर एक एक डबा आहे ना काढून घेते.
आणि सर्व आहे ना डबे खाली काढून घेतल्यानंतरच आहे ना मग बाहेर नेती, म्हणजे चढ उतर चढ उतर होत नाही. आणि खुर्चीवर उभं राहून आणि मग डबे काढावं लागतात ना, त्यामुळं चढ उतर होती जास्त. तर सर्व डबे खाली काढून घेतले का मग बाहेर न्यायला काही वाटत नाही, मग बाहेर पण न्यायला विराज येतो तोपर्यंत. तर बघा विराज पण आला आहे, तो बाहेर भांडे नेतोय, म्हणजे डबे काढून देते मी, ते बाहेर घेऊन जातोय तो. तो म्हणे तू काढून दे, मी बाहेर घेऊन जातो. तर तो पण आलेला आहे. तर आता आहे ना हे सर्व माळ्यावरचे डबे आहे ना खाली काढून घेते, म्हणजे मग तो बाहेर एक एक डबा घेऊन चालला आहे. आणि दोन्ही रॅकवरचे पण आहे ना सामान खाली घ्यायचं आहे. तर हा पंचपात्री ना ही जड आहे खूप, त्यामुळे तो डोक्यावर घेतली आणि त्यानंतर खाली घेतली. तर किती सा घरामध्ये कोणती गोष्ट नाही असं होत नाही, प्रत्येक गोष्ट घ्यायची हौस राहते. पण ज्यावेळेस आपण घर आवरायला काढतो ना त्यावेळेस समजतं का एवढं वस्तू आपण घ्यायला नको होत्या. तर हौस खूप असते ना भांडे घ्यायची, आणि ज्यावेळेस आपण घर आवरायला काढतो ना त्यावेळेस समजतं की आपल्याकडं भांडे जास्त आहे घर आवरायच्या वेळेस आणि कमी पाहिजे होते असं. कारण किती कमी भांडे असले ना तरी आणि किती जास्त असले ना तरी घ्यावा असं वाटतंच माणसाला. तर चला असो, प्रत्येकाची हौस असते. तर आता हे सर्व भांडे ना खाली काढून घेतले, तर आता रॅकवरचेच राहिले, तर रॅकवरचे पण काढून घेते. आणि थोडंफार काही असतंच ना ठेवलेलं बारीक नारी बारीक सारीक वस्तू, त्या पण काढून घेतल्या. तर बघा माळ्यावरचे झाले आता आणि लोखंडी रॅकवरचे पण भांडे काढून झाले. आता स्टीलच्या रॅकवरचे राहिले, तोपर्यंत बेडरूम पण वाळून गेला आहे. तर त्यामधलं सामान पण लावून देते, पण सुरुवातीला ना अगोदर हे भांडे काढून घेते आणि त्यानंतर आहे ना ते सामान लावून देते. त्याच्यात पाहुणे पण आले, त्यांना पण चहा ठेवायचा आहे आता. तर हे सामान आहे ना ते बरण्या ते विराजकडे देते आणि तोपर्यंत मी चहा ठेवते. तर दोन्ही रॅक आहे ना रिकाम्या झाल्या आहे आता, आणि दोन्ही रॅ रॅक रिकाम्या झाल्यानंतर बरंचसं सामान बाहेर गेलं आहे. आणि बरण्या ते पण आता घमिल्यामध्ये आहे ना ठेवून नेते, म्हणजे एक एक न्यायला जास्त वेळ जातो ना, तर घमिल्यामध्ये ना जास्त जातात आणि फुटत नाही. काचेच्या बरण्या असताना ते खाली हातातून पडल्यानंतर फुटून जातात, त्यामुळे ना त्या घमिल्यामध्ये नेते. आणि इथं चहा ठेवला आहे लगेच, पाहुणे आले त्यांच्यासाठी म्हटलं चहा पण ठेवून देते एका साईडला. आणि तोपर्यंत आहे ना जे राहिलेलं सामान आहे ना ते पण बाहेर घेऊन जाते, म्हणजे चहा पण उकळतो आणि सामान पण बाहेर घेत नेलं जातं. तर अशा पद्धतीने ना घर आवरायचं चालू आहे, त्याच्यात घाई गडबड आणि पावसाचं वातावरण पण खा बाहेर आहे ना खूप झालं आहे. तर बाहेर भांडे पण नेऊन ठेवले.
तर आता चहा पण गाळून देते आणि आम्ही पण घेतो. जवळजवळ आता आहे ना तीन वाजले, बराच वेळ झाला आहे, दुपारची चहाची वेळ झाली होती आणि आम्ही पण चहा घेतला, मी पण विराजनी पण आणि पाहुण्यांना पण दिला. तर अशा पद्धतीनं घाई गडबडीमध्ये घर आवरायचं चालू आहे. पण आज असं वाटतंय का डबे घासता यायचे होणार नाही, फक्त घरच आवरून होईल. तर घरामध्ये कारण किचनमध्ये भरपूर अशा वस्तू असतात का चार्जर वगैरे सर्व काढून वायरी ते ठेवावं लागतात, कॅलेंडर असतात, अशा प्रत्येक बारीक सारीक वस्तू बाहेर न्यायच्या परत मध्ये आणायच्या, त्यामुळे ना भरपूर वेळ लागतो. तर आता आहे ना हे घर झटकून घेते आणि धुवून घेते आणि त्यानंतर जर वेळ असला ना तरच मग आहे ना डबे वगैरे घासून घेते. तर सुरुवातीला आहे ना हे मोठ्या मोठ्या वस्तू आहे ना बाहेर घेऊन टाकल्या आणि रॅकन ते आहे ना इथं घरामध्येच धुवून घेणार आहे मी. त्यावरले कागद काढून घेते. तर ह्या गोण्यांचे कागद टाकलेले आहे मी, ते पण धुवून टाकणार आहे. आणि हे कागद आहे ना बऱ्याच वेळेस म्हणजे वापरण्यात येतात, जर एकदा टाकले ना आपण पाच सहा वेळेस ते वापरण्यात, जेव्हा खराब होते ना तेव्हाच टाकून द्यायचे, धुतल्यानंतर आहे ना परत यूज करता येतात हे. त्यामुळे ना मी गोण्यांचेच कागद टाकले आणि स्टीलच्या रॅकवर पण तेच टाकले. तर आता आहे ना घर झटकून घेते. तर सुरुवातीला खाली झटकलं, त्यानंतर वरती खुर्चीवर उभं राहून आहे ना वरती झटकून घेते आणि सगळं पुंजा काढून आणि टाकून देते. तर बघा अशा पद्धतीने माळा वगैरे आहे ना झटकून घेतला ना त्याच्यावरती जी घाण वगैरे असते ना ती पण जाती. त्यानंतर रॅक पण झटकून घेतल्या, कारण जड आहे त्या खूप, त्यामुळं आम्हाला दोघांना बाहेर नेता येणार नाही ना, त्यामुळं मग मधीच झटकून आणि मधीच धुवून घेते आणि त्यानंतर मग बाहेर भांडे घासायला जाईल. तर हे बघा दररोजच आपण आहे ना भा घरं वगैरे झटकून झुटकून झाडत असतो, तरी पण पा बघा कचरा किती निघतो.
अशा पद्धतीचं.
तर एवढा कचरा जमा झाला आहे किचनमध्येच आणि बेडरूममध्ये पण एवढा जमा झाला होता. तर घर धुयाचं म्हटलं ना एवढा ग कचरा निघतो आणि इतका पसारा असतो, एवढा बाहेर आणायचा, परत मध्ये न्यायचा, परत लावून द्यायचा, भरपूर वेळ जातो यामध्येच. काढायला आणि लावायला जास्त वेळ जातो, घासायला नाही जात एवढा, पण काढायला लावायला जास्त वेळ जातो. तर चला आता आहे ना हे पुंजा सर्व एका ठिकाणी गोळा करते कचरा आणि तो आहे ना बाहेर जाळायला टाकते भरून घेतल्यानंतर आणि घर आहे ना धुवून काढते. तर हा व्हिडिओ आहे ना इथंच संपवती. पुढची जी साफसफाई आहे ना भांडे घासणं वगैरे ते ना पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवेल. तोपर्यंत धन्यवाद. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.